वळूयात पुढच्या बातमीकडे. मुनगंटीवारांकडून मुख्यमंत्र्यांची भेट. गेल्या काही दिवसांपासून मुनगंटीवारांची नाराजी सातत्याने समोर येते. सुमारे अर्धा तास या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. जवळपास अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुनगंटीवार नाराज असल्याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. तर काल सुधीर मुनगंटीवार यांनी रामगिरीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये नाराजी दर्शवणारी वक्तव्य सुधीर मुनगंटीवार करत असल्यामुळे कालच्या भेटीला राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. तेजस, खरं तर बघायला गेलं जेव्हापासून सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपद दिलं नाही तेव्हापासून ते नाराज असल्याच्या चर्चा खरं तर रंगत होत्या आणि काल त्याच संदर्भात ही भेट झालेली आहे का मुख्यमंत्र्यांशी?
नक्कीच जान्हवी, भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी काल नागपूर येथे रामगिरी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. गेल्या काही दिवसात जर बघितलं असेल तर नाराजी दर्शवणारे वक्तव्य वारंवार सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून होत होते आणि कालच्या भेटीला एक तर राजकीय महत्व सुद्धा मिळालं. अर्धा तास या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दार चर्चा झाली, राजकीय चर्चा झालीची माहिती समोर येत आहे. त्यासोबत मतदारसंघातील कामाविषयी मुख्यमंत्री यांची भेट घेतल्याची मुनगंटीवार यांनी अधिकृत आपल्या सोशल मीडियावर टाकलं आहे. त्यासोबत काल नितीन गडकरी यांची सुद्धा आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दोघांची भेट झाल्यामुळे राजकीय पुनर्वसन होणार की हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आहे.
जी, धन्यवाद तेजस दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सुमारे अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. मतदारसंघासंदर्भात या बैठकीत चर्चा झाली असल्याचं सुधीर मुनगंटीवार म्हणाल्यात. मात्र त्यांच्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगू लागल्यात, कारण गेल्या काही दिवसांपासून सुधीर मुनगंटीवार नाराज असल्याचं बोललं जात होतं. त्यांची जी वक्तव्य समोर येत होती त्यामध्ये नाराजीचा सूर दिसून येत होता.